नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अतिशय मोठी बातमी, भाजपचे दहा ते पंधरा आमदार फुटणार, राज्यात होणार पुन्हा महाभूकंप. मित्रांनो, काय प्रकरण, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. महाराष्ट्र व हरियाणा पाठोपाठ दिल्ली विधानसभा निवडणूक जिंकून विजयाच्या गतीवर स्वार झालेल्या भाजपने आता आपलं लक्ष बिहारकडे वळवलं आहे. बिहारमध्ये या वर्षीच्या अखेरीस विधानसभा निवडणूक होणार असून त्यासाठी भाजपकडून जोरदार तयारी केली जात आहे. मात्र त्याआधी पक्षाला कर्नाटकमध्ये मोठा धक्का बसणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यातील संघर्ष संघर्ष मिटवण्यासाठी काँग्रेसकडून आमच्या पक्षातील आमदारांना फूस लावली जात असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला आहे. तर काँग्रेसनेही या आरोपांना प्रत्युत्तर देत भाजपचे दहा ते पंधरा आमदार आमच्या संपर्कात असल्याचं म्हटलं आहे. या आरोप प्रत्यारोपामुळे कर्नाटकमधील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. राज्याचे उद्योगमंत्री व काँग्रेसचे वरिष्ठ नेते एम बी पाटील माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले, भाजपात सध्या प्रचंड अस्वस्थता असून काही आमदारांनी थेट काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आमच्याकडे सध्या एकशे चाळीसहून अधिक आमदारांचं संख्याबळ आहेत. काँग्रेस सरकार पडण्याचे भाजपचे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, कारण त्यासाठी किमान ऐंशी ते पंच्याऐंशी आमदार फुटायला हवेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी आमचे एकोणीस आमदार फोडले आणि सत्ता काबीज केली, पण आता तसं होणार नाही. तुम्ही कोणत्या ऑपरेशन कमळबद्दल बोलता आहात? आज त्यांच्या आमदारांनीच आमच्याकडे यायचा प्रयत्न केलेला आहे, असं देखील ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.